निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुसळधार पावसामुळे sindhudurg जिल्ह्यात सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये प्रामुख्याने कणकवली तालुक्यातील खारेपाटण भागात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती. येथील बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने भुसारी दुकाने, हॉटेल्स, कापड दुकाने, बसस्थानक, मोबाईल शॉपीचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी आज खारेपाटण येथे भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून देखील उद्भवलेल्या आपत्तीची माहिती घेतली.
अचानक पूर्ण पाणी भरलं, अचानक पूर्ण पाणी म्हणजे भरपूर नुकसान. सगळे मेडिकल मिळावं अंदाजे नाही म्हटलं तरी
अरे बोल राजा त्यांना.
अधिकारी कुठे उभा आहे? हे त्यांना बोलव.
पाठी झालं ना, ते नुकसान भेटले नव्हतं नवीन मेडिकल.
मी सांगतो आता मी ताबडतोब.
मिळेल असं करतो.
माझे सांगतात.
हा, व्हेरी गुड. प्रामाणिक आहे, चांगलं आहे ना व्यवस्थित? काय ना
आलते ठीक आहे.
किती नुकसान झालं साहेब? हा, काय झालं?
वया वगैरे सगळे खराब केल्या वया जरा मोठे त्यांची.
हा, अरे आपले अधिकारी
हो, आले आले.
याच्यात ठीक आहे.
1 लाखाचं.
नाव काय?
संतोष साळगावकर.
1 लाखापर्यंत लवकर मिळेल असं.
भागाची तुम्ही पाहणी केली, काय सांगता?
नाही, नुकसान भरपाई झाली हे वास्तव्य आहे सर, त्याचं पंचनामाही झालेला आहे. झालेल्या नुकसानीचं लवकरच भरपाई मिळावी हे मी सरकारला, राज्य सरकारला सांगेन आणि मिळवून देईन. पण त्यापेक्षा महत्वाचा प्रश्न हे पाणी येऊ नये म्हणून एक तर नदीचा गाळ म्हणजे मे महिन्याच्या अगोदर काढला जावा यासाठी मी ड्रोजरचा प्रयत्न करेन आणि येणाऱ्या वर्षाच्या अगोदर हा गाळ काढून दिला जाईल, म्हणजे पूर येणार नाही. त्यापेक्षा जो प्रश्न आहे की वरून पाणी सोडलं जातं धरणाचं, ते कुठलंही इंटिमेशन न देता, सूचना न देता पाणी सोडतात, तर त्याबद्दल इथे बंधाऱ्याची सूचना आली आहे. एक बंधारा आहे आणि धरणवाल्यांना सांगू की विदाऊट इंटिमेशन तुम्ही असं पाणी सोडत जाऊ नका, लोकांना कळवा, लोकांना सावध होऊ द्या. नशीब इथे की मालाचीच नुकसान झाली, मनुष्यहानी झाली नाही, पण या संबंधीची काळजी घ्यायला सांगेन. आणि म्हणून बंधारा आणि गाळ काढणं हे दोन महत्वाचे विषय आहेत आणि ते मी मार्गी बिफोर मान्सून येणाऱ्या मान्सूनच्या अगोदर करेन.